तापमान वाढल्यामुळे आपलं अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडं कधीच येत नव्हतं, इथं तापमान वाढल्यामुळं ते बाष्प आपल्याकडे येलंय. दिल्लीचं बाष्प दिल्ली इथून खूप दूर आहे, 1200-1300 किलोमीटर आहे. ते बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं, पण इथं तापमान वाढल्यामुळे अवघ्या 7च घंट्यामध्ये ते बाष्प इथं येलंय. छत्तीसगडचं बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं, ते देखील येलं. आणि राहिलं आपला विदर्भामध्ये आपलं नंदुरबार, अचलपूर या ठिकाणी सातपुडा पर्वताच्या रांगा आहे. पहिलं काय व्हायचं, मध्य प्रदेशमध्ये गारपीट व्हायची, पण आपल्या इकडं टेम्परेचर वाढल्यामुळं ते बाष्प आपल्याकडं ते सह्याद्रीचा पर्वत ओलांडून आपल्याकडे येले, त्याच्यामुळं गारपीट इतकी वाढली. म्हणून त्याच्यामुळं आता आपल्याला या तापमान वाढल्यामुळं गारपीट जास्त वाढली, त्याचं खरं कारण हे. म्हणून इथून पुढे आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करावी लागतील. हे झालं.